ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. छगन भुजबळ यांच्या नाराजीनंतर पहा थेटच काय म्हणाले अजित पवार. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यातील महायुती सरकारमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून माजी मंत्री छगन भुजबळ यांचा पत्ता कट करण्यात आलेला असून यानंतर त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे त्यांच्या समर्थकांनी देखील रस्त्यावर उतरत अजित पवार यांचा निषेध केला. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते अजित पवार यांनी छगन भुजबळ यांचे नाव न घेता थेटच काय म्हणाले पहा.
काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्याच्या करता अजित पवार कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. परंतु कधी कधी कारण नसताना गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका ही त्या बाबतीमध्ये घेणं हे बरोबर नाही. राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही. माझा मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, अल्पसंख्याक असेल, अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करणं हे महायुती सरकारचं काम आहे. महिलांना देखील माझ्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल हे सर्व करण्यात हे महायुतीचं सरकार मधला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वात पुढे असेल असा विश्वास देखील मी आजच्या या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो.
महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ विस्तारात अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळलेलं आहे. विशेष म्हणजे यापूर्वी छगन भुजबळ हे राष्ट्रवादीकडून राज्यसभेवर जाण्यास इच्छुक होते, मात्र तेव्हा त्यांना संधी मिळाली नाही. त्यांना विधानसभेच्या आखाड्यात उतरण्यात आले आणि ते निवडून आले असले तरी त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. या संदर्भात त्यांनी स्वतः जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांच्या समर्थकांनी तर रस्त्यावर उतरून थेट अजित पवार यांचा निषेध केलेला आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छगन भुजबळ यांचे नाव न घेता थेटपणे सूचक विधान केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.